सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची निवड झाली आणि ही निवड देशमुख कुटुंबाच्या मागणीनुसारच झालेली आहे. पण हेच सरकारी वकील उज्ज्वल निकम खरंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देतील का? आपण जे थंबनेलवरती लिहिलेलं आहे त्याचबद्दल सुषमा अंधारे यांनी उज्ज्वल निकम यांच्याबद्दल एक धक्कादायक माहिती ट्विटरवरती ट्विट केली होती. माहिती ऐकल्यानंतर आपल्यालाही समजेल खरंच उज्ज्वल निकम संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देतील का? एवढंच नाही तर राज्यातील बऱ्याचशा लोकांनी उज्ज्वल निकम यांच्याबद्दल असेच प्रश्न उपस्थित केले. निकमबद्दल कोणती माहिती अशी सुषमा अंधारे यांनी सांगितली, चला ती सविस्तर पाहू. त्यानंतर पाहू जरांगे पाटील उज्ज्वल निकमची निवड झाल्यानंतर काय म्हणाले. देशमुख हत्येप्रकरणी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली, पण या नियुक्तीवरती आनंद व्यक्त करण्याअगोदर सत्यता जाणून घ्या. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा रोजी नागपूरपासून सदोतीस किलोमीटर अंतरावरती तमसूर तालुक्यातील खैरलाजी गावामध्ये भूतमांगे हत्याकांड घडलं होतं. सिद्धार्थ गजभिये या गावातील एका दलित व्यक्तीचे शेतातील रस्त्यावरून स्थानिकांशी भांडण झालं होतं. मात्र या हल्ल्यामधून सिद्धार्थ गजभिये बचावले होते. त्यानंतर त्यांनी कामठी गावामध्ये जाऊन पोलीस तक्रार दिली होती. या तक्रारीचे साक्षीदार भैयालाल भूतमांगे आणि सुरेक्षा भूतमांगे हे दोघंही होते. या गोष्टीचा राग गावकऱ्यांनी मनामध्ये धरला होता. त्यामुळे गावकऱ्यांनी भूतमांगेच्या घरावरती हल्ला चढवला होता. या हल्ल्यामध्ये भूतमांगे कुटुंबातील चार जणांची हत्या झाली होती. पत्नी सुरेखा, मुलगी प्रियंका आणि दोन मुलं रोशन आणि सुधीर यांची हत्या झाली होती. एवढंच नाही तर गावकऱ्यांनी दलित असलेली प्रियंका हिच्यावरती गावकऱ्यांनी सामूहिक अत्याचार केला होता आणि तिचे हालहाल करून तिची हत्या करण्यात आली होती. भूतमांगे कुटुंबातील चार जणांची निर्घृणपणे हत्या झाली होती. या हत्याकांड प्रकरणामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची निवड झाली होती. या हत्याकांड प्रकरणामध्ये एकूण चाळीस आरोपी निघाले होते. त्या चाळीस मधून ही संख्या अकरावरती गेली. फाशीची शिक्षा मात्र कोणालाही झाली नाही. हा खटला कोर्टामध्ये चालू असताना अकरा आरोपीमधील दोन जणांचा मृत्यू झाला होता. कुटुंबातील शेवटचा माणूस आणि या प्रकरणामध्ये वाचलेला माणूस भैयालाल भूतमांगे यांचे दोन हजार सतरामध्ये न्याय मागता मागता हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. ज्या गावातील लोकांनी अल्पवयीन मुलगी प्रियंका हिचे हालहाल करून तिच्यावरती अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या प्रकरणातील आरोपींना उज्ज्वल निकम फाशीची शिक्षा देऊ शकले नाही. उज्ज्वल निकम खरं चर्चेत आले ते अजमल कसाब केसमुळे. मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये अजमल कसाब याला जिवंत पकडलं होतं. पण खरं तर कसाब केसमध्ये कोणताही वकील असता तरी देखील अजमल कसाबला फाशीची शिक्षाच झाली असती, कारण की त्याच्याबद्दल प्रचंड मोठे पुरावे होते. त्याशिवाय कसाब राष्ट्रविरोधी कारवाईमध्ये घटनास्थळी सापडला होता. एवढंच नाही तर उज्ज्वल निकम यांच्या मुलाने धनंजय मुंडे यांची केस लढली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक देखील लढले होते. गेल्या दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष भाजपचे देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे गृहमंत्री राहिले आहेत. ते गृहमंत्री असताना बीड परळीमध्ये पोलिसांचा हौदाच चालू असतो.
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजूनही सरपंच हत्या प्रकरणी ज्या पोलिसांवरती आरोप केले जातात त्यांच्या अजूनही बदल्या केल्या नाहीत किंवा त्यांना निलंबितही केलेलं नाही. तरीसुद्धा आपल्या केसमध्ये वकील कोण असावा कोण नसावा हे ठरवण्याचा संपूर्ण अधिकार पीडित कुटुंबाचा असतो. त्यामुळे जर उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि देशमुख कुटुंबांना हवी असेल तर तो त्यांचा स्वातंत्र्य अधिकार आहे, पण त्यांच्या इच्छेचा सन्मान केला पाहिजे. त्याशिवाय.
देशमुख कुटुंबीय व ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमाची नियुक्ती करण्यात आली, पण देशमुख कुटुंब व ग्रामस्थ उपोषणावर ठाम आहे.
नाही, त्याबाबत मला माहिती नाही की देशमुख कुटुंबाने मस्साजोग गावकरी ठाम आहेत की नाही याबद्दलची माझ्यापर्यंतची माहिती नाही. परंतु उज्ज्वल निकम साहेबाची जी नियुक्ती झाली, जी आपल्या माध्यमातून कळते, ही चांगली गोष्ट आहे झाली असेल तर. पण विशेष ते तर ठीकच आहे, ते गरजेचंच होतं. पण विशेष यात महत्त्वाचं काय की जे सहा आरोपी आहेत हे कधी होणार आहेत, हा लय मोठा कळीचा मुद्दा आहे. नुसतं भावनिक करून नाही चालणार. सरकारने छुपा अजेंडा मस्साजोग प्रकरणात चालवायचा हे हे नाही जमणार. लोकांना कळतं ते हे छुपा अजेंडा कसा चालू आहे. तुम्ही भावनिक नका करू की यानं भ्रष्टाचार केला, हे पुरावे, यांनी खून केला, हा सह आरोपी, यांनी गाडी दिली, हा सह आरोपी, त्याचे कागदपत्र, खंडणी कुणी मागितली, त्याचे पुरावे, कोणत्या पोलिसांनी मदत केली, त्याचे पुरावे आणि त्याचं नाव. फक्त भावनिक करताय तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेला की मी हे काम केलं, आम्ही हे दाखवलं, हे पुरावे दाखवले, सहा आरोपी दाखवले. अरे कोणी सहा आरोपी झालंय का तीन महिन्यात? आणखी दोन महिने पासून निकम साहेबाच्या नियुक्तीची मागणी सुरू आहे, तिला दोन महिने लागते. शेवटी आंदोलनच करावं लागलं, त्याशिवाय गोरगरिबांना या राज्यात न्याय नाही. फक्त लोकांना भावनिक करायचं, कागद दाखवून, आरोपींचं नाव घेऊन, एखाद्या राजकीय नेत्याचं नाव घेऊन. ते सह आरोपी झालेत का? नाही झाले. कुठले पोलीस सह आरोपी झाले का? नाही झाले. खंडणी आणि खून करणाऱ्याला साथ देणारे कोणी सह आरोपी झाले का? नाही. गाड्यावाले अजिबात नाही. पैसा पुरवणारे सह त्यात सह आरोपी झाले का? नाही झाले. आळंदीला कोण गेलतं अटक होताना, त्यात कोणी सह आरोपी आहे का? तर अजिबात नाही. संतोष देशमुखांच्या भावांना, धनंजय देशमुखांना धमकी देणारे सह आरोपी झाले का? अजिबात नाही. झालं काय? प्रगती काय या मॅटरमध्ये? अजिबात नाही. नुसतं भावनिक आहे, कागद दाखवणे आणि मी विरोधक हे असं दाखवणे सरकारकडून, हे मुख्यमंत्र्यांचं दिशाभूल करण्याचं काम हे सातत्यानं सुरू आहे. साधं काम केलं उज्ज्वल निकम साहेबाच्या नियुक्तीचं, पण जे मुख्य कारण आहे त्यातलं की सहा आरोपी झाले पाहिजे, अंडर ट्रायल ती केस चालली पाहिजे. ह्या सगळ्या आरोपींच्या आणि सहा आरोपींचे नाव घेतले, त्यांच्या प्रॉपर्टीला शील लागलं पाहिजे, त्यांची ईडीची चौकशी झाली पाहिजे. हे काहीही होत नाही.
पाटील, नागपूरच्या प्रशांत कोरटकरांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आक्षेपार्ह टिप्पणी करत इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी दिली, त्यावरून संतापाची लाट उसळली आहे. कशा पाहता याच्यावर?
हे बघा, हे जाणून बुजून एक टोळी तयार केलेली मुख्यमंत्र्यांना. एकानं बोलायचं, महापुरुषांच्या टिंगल करायच्या, अपमान करायचा, अवमान कर, कर, करायचं आणि सांभाळायचं पण त्यांनी. हे निषेध करून जनतेला भागणार नाही. ह्या बोलणाऱ्या लोकांना इथून पुढं नीट करावं लागणार, तर हे थांबणार. हे असं थांबत नाही. बोलणार आणि माफी मागणार ही सरळ सरळ एक आता काय म्हणते त्याला, पळून जाण्याचा मार्ग झालेला आहे. मार्ग शोधला जातो बोलल्यावर, बोलायचं आणि माफी मागायची, पण तुमचे खरे घाणेरडे विचार हे बाहेर येतात आणि ते तुम्ही दाखवून देतात. त्याला बंदोबस्त करायचा असेल तर इथून पुढं अशा लोकांना आता डायरेक्ट नीट करावं लागणार. निषेध नोंदवून काही होणार नाही हे समजून घ्या. इथून पुढे लोकांना नीट करावं लागत, त्याशिवाय टोळ्या दम खाणार नाहीत. यांच्यात किती मराठ्यांविषयी आणि सगळ्या जाती धर्माच्या महापुरुषांविषयी किती तिरस्कार भरलेला आहे हे याच्यातून दिसतंय. म्हणून चीड निषेधान व्यक्त करण्यापेक्षा इथून पुढे ह्या लोकांना नीट करावं लागणार.